आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळचे पावणे नऊ वाजता आहेत. आम्ही मयाचा संकल्प उचलण्यासाठी बसलो आहोत. इथून बघतोय आपण समोर मा नर्मदाजी आमच्या समोर आहे. इथून दिसतोय सूर्यप्रकाश, सूर्याकडून
कई लोग कई प्रकार की कामना के लिए आते हैं, वो पल है जहाँ चलते चलते वाणी
मा नर्मदे हर, मा नर्मदे हर, मा नर्मदे हर. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळचे पावणे नऊ वाजता आहेत. आम्ही मयाच्या तटावरती समोर दिसतोय तो गोमुख घाट, समोर मैया, एक झुला पूल आणि त्या समोर दिसतोय ओमकारजी महाराजांचं मंदिर. जर मागं बघतोय आपण तर हा विष्णुपुरी भगवान विष्णूचं मंदिर आहे. हा विष्णुपुरी घाट आहे. आम्ही बघितलं बाबाजी आहेत आणि तर सर्व आम्ही पूजाला बसलो आहेत. इथे मागे जर बघितलं तर ममलेश्वरांचं मंदिर आहे पाठीमागे. पावन असं सुंदर असं दृश्य आहे. ओमकारजी महाराजांचं मंदिर समोर आहे. आज सकाळी पावणे नऊ वाजत आहेत. आम्ही परिक्रमा मार्गावर बसलो आहेत पूजा विधीसाठी.
पाच रुपयाची एक नोट घ्यायची घ्यायची ठेवा. हो हो, मैयाच्या पुढे ठेवायची, ठेवा व्यवस्थित ठेवायची आहे ना. हे बाबा, तेवढ्यात हजामत होते. तुम्हाला म्हटलं हजामत इथे ठेवू नका, कंजूसा जरा शब्दाला. पाच रुपयांना अभिनय चालू असतो, तुम्ही दक्षिणा रखो. कमीत कमी दोन नोटा तरी ठेवा, येड्यासारखे करू नका. हजामत होते शंभर रुपया. ठेवली का? ए,
पहिल्या काही अंतरावरच ज्यावेळेस आपण संकल्प घेतोय आणि रस्त्यानं चालतो त्यावेळेस मा नर्मदा मैयाच्या तटावर मौनसुद्धा परिक्रमावासींची सेवा होते आणि समोर डायरेक्टली मैया वाहते. तर खूप सुंदर आहे मौनी बाबा आश्रम, मा नर्मदे हर.
आपण बघतायत तर आम्ही तटावर चालतोय. थोड्या वेळापूर्वी मागील आश्रमात बालभोग घेतला आणि आता चालतोय. तर आपण इथं माझ्या हाताकडे बघतोय तर इथून येते ती मा नर्मदा आणि इकडचा जो आहे तो येतोय मा कावेरी. तर हा दोन्हीचा संगम आहे आणि इथं मैयाच्या तीरावरती आम्ही चालतोय. तर पलीकडे बी बघू शकता तर खूप असे झाडे आहे, डोंगर आहे आणि इथं पाठीमागे जर बघितलं तर पूर्ण झाडी आणि पूर्ण डोंगर आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे मैयाचं आणि त्या असं दृश्य वाहते दोन्ही डोंगराच्या मधून आणि असे असे हे लावले असतात पताके, जे भगवे पताके रस्ता जो आपल्याला दाखवण्यासाठी. तर बघतोय आपण किती खोलवरती माया आहे आणि असा तटाचा रस्ता आहे. दुपारचा टाइम झालाय, ऊन खूप लागतंय आणि असं चालतोय खाली दिसतंय खोलवर परत उतरायचं आहे आणि तिथून परत वर चढायचं. समोर बघताय आपण इथे मौनी बाबा गुफा आश्रम आहे. भोजनाची राहण्याची उत्तम अशी व्यवस्था आणि इथून समोरच आपल्याला आता प्रस्थान करायचं आहे. आत्ताच आम्ही दुपारचं भोजन प्रसादी घेतली आहे. खूप छान असा आश्रम आहे मौनी बाबा गुफामध्ये इथं मौनी बाबा तपस्या करतायत आणि समोर बघतोय आपण मैया वाहते आणि जे कोणी परिक्रमावासी तटमार्गाने येणार असताल तर दुपारी इथं भोजनाची प्र, प्र, भोजन प्रसादाची सेवा होते आणि मुक्कामाची सुद्धा चांगली सेवा आहे. आपण बघतायत तर दुपारचं भोजन प्रसाद झाल्याच्या नंतर आजचा पहिला दिवस, दुसरी परि परिक्रमा आणि आम्ही असं तटानं चालतोय. तर हे मयाचं असं जबरदस्त असं दृश्य आणि चालणारा हा रस्ता समोर बी बघतोय आपण तर एकदम असं पहाडी इलाका आहे, खूप असे डोंगर असे गेलेले आहे. असा तटमार्ग आहे मयाच्या काठावरून. इथं बघताय आपण असं निशाण लावलं असतं हे, तो रस्ता समोर तो बाण आणि हे सगळं दृश्य मयाचं. पाठीमागे बघू शकताय किती उंच असे ते कपडे लटकलेले आहेत. ज्यावेळेस मैयाला महापूर येतोय तेव्हा मैया असं विक्राळ रूप घेऊन ते दिसत आहेत की वर लटकलेले कपडे. आणि इकडं जरा पाठीमागं बघितलंय तर खूप खोलवरती अशी मैया आहे. आजचा पहिला दिवस परिक्रमेचा आणि मैयाच्या तटाचा हा आनंद आम्ही घेतोय. मागील वर्षी इथं खूप अ, असा अवघड रस्ता होता. इथून जरा घसरलं तर खाली डायरेक्टली मैयात जाईल असा रस्ता होता. पण ह्या वर्षी इथं मागच्या वर्षी चालू होतं तोड ताड, एक अ, काही सेवक ह्या पहाडांना तोडीत होते, आम्ही ते बघत होतो. तिथं काम चालू होतं. आणि ह्या वर्षी बघतोय तो इथे हे आपल्याला चालण्यासारखी जागा झाली आहे. इथं समोर बघतोय तर मागच्या वर्षी इथं खुल वर खूप वरती पाणी होतं आणि चालायला खूप अवघड होतं. पण ह्या वर्षी इथे रस्ता व्यवस्थित जे चालू काय शकतो तर पळू पण शकतो. नर्मदे हर. मागे मागच्या वर्षी तर इथं असा पाय सुद्धा ठेवता येत नव्हता, असं वाकून चालायचं. आपण चढून चालतोय ना तर तसं चालावं लागायचं. यावर्षी काही सेवेकरी मागच्याच वर्षी इथं काम करत होते. चालू आहे ना, आपण बघतोय असं वर दाखव. सुंदर असं मयाचं रूप. तर इथे आश्रम आहे, आपण बघतायत इथे बिल्लोरा आश्रम आहे, त्याजवळच मागे आश्रम आहे आणि इथं आपली असं परिक्रमावासी वासियांची सेवा होते. समोर मया तट, खूप सुंदर असं इथं पण सुविधा आहे. तर जे तटमार्गाने येणारे परिक्रमावासी आहेत, आम्ही रात्रीचा मुक्काम मा नर्मदा मंदिर, गरीबदास आश्रम, बडियाली, तालुका सनावद, जिल्हा खरगोन इथे मुक्कामी होतो आणि सकाळचं स्नान करून पूजाविधी करून आम्ही निघतोय. इथं मुक्कामाची व्यवस्थित सुविधा आहे. मयाच्या तटवरती आश्रम आहे, आपण बघू शकता. खाली मया वाहते आणि इथं वरती आश्रम आहे. खूप सुंदर असा आश्रम. नर्मदे हा.